आपण स्वतंत्र प्लेनफील्ड ख्रिश्चन सायन्स चर्चकडून साप्ताहिक बायबलचा धडा ऐकत आहात. प्लेनफील्ड, अमेरिकेच्या न्यू जर्सी येथे आहे. अधिक माहितीसाठी आमच्या वेबसाईटला भेट द्या. W W W dot Plainfield C S dot com. हा धडा आहे रविवारी सहा एप्रिल दोन हजार पंचवीस. विषय: अवास्तव. सोनेरी मजकूर. यहोशवा. तुम्ही कोणाची सेवा करायची हे आजच निवडा. उत्तरदायी वाचन. इफिसकरांस. आपल्या प्रभू येशू ख्रिस्ताचा देव व पिता धन्यवादित असो. त्याने स्वर्गराज्यातील प्रत्येक आध्यात्मिक आशीर्वाद देऊन आम्हाला ख्रिस्तामध्ये आशीर्वादित केले आहे. पृथ्वीवरील आणि स्वर्गातील सर्व गोष्टी ख्रिस्तामध्ये एकत्र आणण्यासाठी अशी ती योजना काळाच्या पूर्णतेसाठी होती. मी प्रार्थना करतो की, आमच्या प्रभू येशू ख्रिस्ताचा देव, गौरवी पिता, तुम्हाला ज्ञान व प्रकटीकरणाचे आध्यात्मिक सामर्थ्य जे पित्याविषयी ज्ञान तुम्हाला पुरवील ते देवो. मी असे सांगतो की, तुमच्या अंतःकरणाचे डोळे प्रकाशित होवोत यासाठी की तुम्हाला तुमच्या पाचारणाची आशा व संतांमध्ये त्याच्या वतनाच्या वैभवाची श्रीमंती किती आहे हे कळावे. आणि आम्हाला विश्वासणाऱ्यांसाठी त्याचे अतुलनीय सामर्थ्य किती महान आहे, जणू काय त्याच्या प्रचंड सामर्थ्याचा तो सराव आहे. धडा उपदेश. बायबलपासून. निर्गम. माझ्याशिवाय इतर कोणत्याही दैवतांची तू उपासना करू नयेस. तू आपल्यासाठी कोरीव मूर्ती करू नकोस, वर आकाशातील, खाली पृथ्वीवरील व पृथ्वीखालच्या जलातील कशाचीही प्रतिमा करू नकोस. त्यांची उपासना करू नको किंवा त्यांची सेवा करू नकोस, कारण मी परमेश्वर तुझा देव आहे. मी ईर्ष्यावान देव आहे. जे माझ्याविरुद्ध पाप करतात, माझा द्वेष करतात ते माझे शत्रू बनतात. मी त्यांना शिक्षा करीन. मी त्यांच्या मुलांना तिसऱ्या चौथ्या पिढीपर्यंत वडिलांच्या अपराधाबद्दल शिक्षा करतो. परंतु जे माझ्यावर प्रेम करतात व माझ्या आज्ञा पाळतात अशांच्या हजारो पिढ्यांवर मी दया करतो.
राजे. रहबाम शखेम येथे गेला कारण त्याला राजा करण्यासाठी सर्व इस्राएल लोक तेथे गेले होते. तेव्हा राजाने सल्लामसलत केली आणि सोन्याचे दोन वासरे बनवले. राजाने मग एक सोन्याचे वासरू बेथेल येथे आणि दुसरे दान या शहरात बसवले. पण त्याने हे मोठे पाप केले होते. इस्राएलचे लोक बेथेल आणि दान येथे वासरांच्या पूजेसाठी जाऊ लागले. त्याने बनवलेल्या वासरांना बळी अर्पण करत असे. राजे. परमेश्वराने आपल्या एका संदेष्ट्याला, देवाच्या माणसाला, यहूदाहून बथेल नगरीला पाठवले. तो तेथे पोहोचला तेव्हा राजा यराबाम वेदीपुढे धूप जाळत होता. हे निश्चित घडेल याचीही संदेष्ट्याने लोकांना चुणूक दाखवली. तो म्हणाला, परमेश्वराने सांगितले त्याची ही साक्ष ही वेदी तडकेल आणि तिच्यावरची राख खाली ओघळेल, असे परमेश्वराने सांगितले आहे. यराबाम राजाने संदेष्ट्याचे हे वेदीबद्दलचे बोलणे बेथेलमध्ये ऐकले. तेव्हा वेदीवरील आपला हात उचलून राजाने त्या माणसाकडे निर्देश करत म्हटले, पकडा त्याला. पण हे बोलत असताना राजाचाच हात लुळा पडला. त्याला तो हलवता येईना. नसेच, वेदी भंग पावली. त्यावरील राख जमिनीवर पडली. संदेष्ट्याच्या तोंडून देवच बोलत होता याचा तो पुरावाच होता. तेव्हा राजा यराबाम त्या संदेष्ट्याला म्हणाला, माझा हात बरा व्हावा म्हणून तू कृपया तुझ्या परमेश्वर देवाची प्रार्थना कर. तेव्हा त्याने देवाजवळ तशी विनंती केली आणि राजाचा हात बरा झाला. राजाचा हात मग पूर्ववत झाला. विलापगीत. परमेश्वराच्या प्रेम व दयेला अंत नाही. परमेश्वराची करुणा चिरंतन आहे. ती प्रत्येक दिवशी नवीन, ताजी असते. परमेश्वरा, तुझी विश्वासार्हता महान आहे. मी मनाशी म्हणतो, परमेश्वर माझा देव आहे. म्हणूनच मला आशा वाटेल. परमेश्वराने आपले रक्षण करावे म्हणून मुकाट्याने वाट पाहणे केव्हाही चांगले. योहान. परुश्यांनी हे ऐकले की, येशू योहानापेक्षा अधिक लोकांना बाप्तिस्मा देऊन शिष्य करून घेत आहे. परंतु खरे पाहता, येशू स्वतः बाप्तिस्मा देत नसे, तर त्याचे शिष्य त्याच्या वतीने लोकांना बाप्तिस्मा देत असत.
म्हणून येशू यहूदीयातून निघून परत गालील प्रांतात गेला. गालीलाकडे जाताना येशूला शोमरोन प्रांतातून जावे लागले. याकोबाची विहीर तेथे होती. लांबच्या प्रवासामुळे येशू थकला होता. म्हणून येशू विहिरीजवळ बसला. तेव्हा पाणी नेण्यासाठी एक शोमरोनी स्त्री त्या विहिरीवर आली. ती स्त्री म्हणाली, महाराज, मला आता कळले की तुम्ही एक संदेष्टा आहात. आमचे वाडवडील या डोंगरावर उपासना करीत. परंतु तुम्ही यहुदी लोक म्हणता की यरूशलेम हीच ती जागा आहे जेथे लोकांनी उपासना केली पाहिजे. येशू म्हणाला, बाई, माझ्यावर विश्वास ठेव. अशी वेळ येत आहे की आपल्या पित्याची, देवाची उपासना करण्यासाठी यरूशलेमला अगर या डोंगरावर जाण्याची गरज पडणार नाही. असा काळ येत आहे की खरे उपासक आत्म्याने व खरेपणाने पित्याची उपासना करतील. तशी वेळ आता आलेली आहे. आणि तशाच प्रकारचे उपासक पित्याला पाहिजेत. देव आत्मा आहे. म्हणून त्याच्या उपासकांनी आत्म्याने व खरेपणाने त्याची उपासना केली पाहिजे. तेवढ्यात येशूचे शिष्य गावातून परत आले. येशू एका बाईशी बोलत आहे हे पाहून त्यांना आश्चर्य वाटले. ती स्त्री गावात होती तेव्हा येशूचे शिष्य त्याला विनवणी करू लागले, गुरुजी, दोन घास खाऊन घ्या. परंतु येशूने उत्तर दिले, माझ्याजवळ खावयाला जे अन्न आहे त्याविषयी तुम्हाला काहीच माहिती नाही. येशू म्हणाला, ज्याने मला पाठविले त्याच्या इच्छेप्रमाणे करणे हेच माझे अन्न. त्याने मला दिलेले काम पूर्ण करणे हेच माझे अन्न होय. इब्री लोकांस. आपले जीवन पैशाच्या लोभापासून दूर ठेवा व तुमच्याकडे जे आहे त्यातच समाधान माना. कारण देवाने असे म्हटले आहे, मी कधीही तुला सोडणार नाही, मी कधीही तुला त्यागणार नाही. निरनिराळ्या तऱ्हेच्या विचित्र शिकवणुकींमुळे बहकून जाऊ नका. अन्नाच्या विधीने नव्हे, तर देवाच्या कृपेने आपली हृदये बळकट केलेली फार बरी. पेत्र. प्रियजनहो, मी तुम्हाला तुम्ही जणू काय प्रवासी आणि या जगात परके असल्यासारखा बोध करतो की, तुमच्या आत्म्याच्या विरुद्ध नेहमी लढत राहणाऱ्या शारीरिक वासनांपासून तुम्ही दूर राहा. जरी विदेशी लोक तुमच्यावर टीका करतात आणि अपराध केल्याबद्दल दोष देतात तरी तुम्ही आपले वागणे इतके चांगले ठेवा की, तुमची चांगली कामे पाहून विदेशी लोकांनी देवाच्या परत येण्याच्या दिवशी त्याला गौरव द्यावे. प्रभूकरिता प्रत्येक मानवी अधिकाऱ्याच्या अधीन असा. राजाच्या अधीन असा, जो सर्वोच्च अधिकारी आहे आणि राज्यपालांच्या अधीन असा.
कारण अयोग्य करणाऱ्यांना शिक्षा देण्यासाठी आणि चांगली कामे करणाऱ्यांना शाबासकी देण्यासाठी प्रांताधिपतीने त्यांना पाठविले आहे. म्हणून जेव्हा तुम्ही चांगले काम करता तेव्हा मूर्ख लोकांचे अभिचारी बोलणे तुम्ही बंद करता आणि हीच देवाची इच्छा आहे. मुक्त लोकांसारखे जगा. पण तुमच्या मुक्तपणे जगण्याच्या नावाखाली वाईट गोष्टींना वाव देऊ नका. उलट देवाचे सेवक असल्याप्रमाणे जगा. Science textbook Science and Health with Key to the शास्त्रवचने कडील परस्परसंबंधित परिच्छेद वाचले. विज्ञान आणि आरोग्य. सर्व भक्तीचा सार म्हणजे दैवी प्रेमाचे प्रतिबिंब आणि प्रदर्शन, आजार बरे करणे आणि पापाचा नाश करणे. आपले गुरु म्हणाले, जर तुम्ही माझ्यावर प्रेम करत असाल तर माझ्या आज्ञा पाळा. एखाद्याचे ध्येय, श्रद्धेच्या पलीकडे, सत्याचे पाऊल, आरोग्य आणि पवित्रतेचा मार्ग शोधणे हे असले पाहिजे. आपण होरेब उंचीवर पोहोचण्याचा प्रयत्न केला पाहिजे जिथे देव प्रकट होतो. आणि सर्व आध्यात्मिक इमारतीचा कोनशिला शुद्धता आहे. आत्म्याचा बाप्तिस्मा, देहाच्या सर्व अशुद्धतेपासून शरीर धुवून. हे दर्शविते की शुद्ध अंतःकरणातील लोक देवाला पाहतात आणि आध्यात्मिक जीवन आणि त्याच्या प्रदर्शनाकडे येत आहेत. आत्मा किंवा आत्मा म्हणजे फक्त एकच मन, आणि ते अनेकवचनी भाषेत अनुवादित करता येत नाही. मूर्तिपूजक पौराणिक कथा आणि यहुदी धर्मशास्त्राने बुद्धिमत्ता, आत्मा आणि जीवन पदार्थात असू शकते ही चूक कायम ठेवली आहे. आणि मूर्तिपूजा आणि कर्मकांड हे सर्व मानवनिर्मित विश्वासांचे परिणाम आहेत. ख्रिश्चन धर्माचे विज्ञान गव्हापासून भुसा वेगळे करण्यासाठी हातात पंखा घेऊन येते. विज्ञान देवाला योग्य घोषित करेल आणि ख्रिश्चन धर्म ही घोषणा आणि त्याचे दैवी तत्व प्रदर्शित करेल, ज्यामुळे मानवजातीला शारीरिक, नैतिक आणि आध्यात्मिकदृष्ट्या चांगले बनवेल. दैवी विज्ञान जीवन आणि बुद्धिमत्तेच्या कथित भौतिक पायावर आपला मुख्य प्रहार करते. ते मूर्तिपूजेला नष्ट करते. इतर देव, इतर निर्माते आणि इतर निर्मितींवरील विश्वास ख्रिश्चन विज्ञानापुढे पडला पाहिजे. ते आजारपण आणि मृत्यूमध्ये दाखवल्याप्रमाणे पापाचे परिणाम उघड करते. मनुष्य ख्रिश्चन विज्ञानाच्या उघड्या दारातून आत्म्याच्या स्वर्गात, मानवांमध्ये प्रथम जन्मलेल्यांच्या वारशात कधी प्रवेश करेल? सत्य खरोखरच मार्ग आहे.
मर्त्य मन स्वतःबद्दल अज्ञानी असते, किंवा ते कधीही स्वतःला फसवू शकत नाही. जर मर्त्य मनाला चांगले कसे व्हायचे हे माहीत असते, तर ते अधिक चांगले झाले असते. त्याला स्वतःव्यतिरिक्त इतर कशावर तरी विश्वास ठेवावा लागतो, म्हणून ते पदार्थाला देव म्हणून सिंहासनावर बसवते. मानवी मन सुरुवातीपासूनच मूर्तिपूजक आहे. त्याचे इतर देव आहेत आणि ते एकाच मनापेक्षा जास्त मनावर विश्वास ठेवतात. मर्त्य प्राणी नश्वर अस्तित्वाचेही आकलन करत नाहीत, म्हणून ते सर्वज्ञ मन आणि त्याच्या निर्मितीबद्दल किती अज्ञानी असतील. बायबल घोषित करते, सर्व काही त्याच्याद्वारे दैवी वचनाने निर्माण केले गेले, आणि त्याच्याशिवाय जे काही निर्माण झाले ते त्याच्याशिवाय झाले नाही. हे दैवी विज्ञानाचे शाश्वत सत्य आहे. जर पाप, आजार आणि मृत्यू हे शून्यता म्हणून समजले गेले तर ते नाहीसे होतील. जसे सूर्यासमोर वाफ वितळते, तसेच चांगल्याच्या वास्तवासमोर वाईट नाहीसे होईल. एकाने दुसरे लपवले पाहिजे. मग, वास्तविकता म्हणून चांगले निवडणे किती महत्त्वाचे आहे. मनुष्य देवाचा, आत्म्याचा आणि इतर कशाचाही उपकार नाही. देवाचे अस्तित्व अनंतता, स्वातंत्र्य, सुसंवाद आणि अमर्याद आनंद आहे. जिथे प्रभूचा आत्मा आहे, तिथे स्वातंत्र्य आहे. इस्राएली लोकांनी आध्यात्मिक उपासनेच्या प्रयत्नात त्यांचे विचार भौतिक गोष्टींवर केंद्रित केले. त्यांच्यासाठी पदार्थ हा पदार्थ होता आणि आत्मा हा सावली होता. त्यांनी भौतिक दृष्टिकोनातून आत्म्याची उपासना करण्याचा विचार केला, परंतु हे अशक्य होते. ते यहोवाला आवाहन करू शकत होते, परंतु त्यांच्या प्रार्थनेने ते ऐकले गेले याचा कोणताही पुरावा दिला नाही. कारण त्यांना देवाला बरे करण्याची त्याची शक्ती दाखविण्यासाठी पुरेसे समजले नाही, वास्तविकतेला सुसंवाद साधण्यासाठी आणि अवास्तवतेला वेगळे करण्यासाठी. जर एखादा माणूस मद्यपी असेल, तंबाखूचा गुलाम असेल किंवा असंख्य प्रकारच्या पापांचा विशेष सेवक असेल, तर त्याने या चुकांना सत्याच्या आधारे सामोरे जावे आणि नष्ट करावे, चुकीच्या व्यक्तीला अशा सवयींना बळी पडल्याने होणारे दुःख दाखवून आणि खोट्या भूकांमध्ये खरे सुख नाही हे पटवून देऊन. भ्रष्ट मन भ्रष्ट शरीरात प्रकट होते. वासना, द्वेष आणि सर्व प्रकारचे वाईट हे रोगग्रस्त श्रद्धा आहेत आणि त्या निर्माण करणाऱ्या दुष्ट हेतूंचा नाश करूनच तुम्ही त्यांचा नाश करू शकता. जर पश्चात्तापी मर्त्य मनातील वाईट संपले असेल, आणि त्याचे परिणाम व्यक्तीवर अजूनही राहिले असतील, तर देवाचा नियम पूर्ण झाल्यावर आणि सुधारणा गुन्हा रद्द करून तुम्ही हा विकार दूर करू शकता. आध्यात्मिक समजुतीसाठी जागा निर्माण करण्यासाठी भौतिक श्रद्धा काढून टाकल्या पाहिजेत. आपण एकाच वेळी देव आणि धन दोन्हीची सेवा करू शकत नाही, पण दुर्बल मनुष्य हेच करण्याचा प्रयत्न करत नाहीत का? पौल म्हणतो, देह आत्म्याविरुद्ध वासना करतो आणि आत्मा देहाविरुद्ध. हे मान्य करण्यास कोण तयार आहे? आपण भौतिक इंद्रियांनी दोन स्वामींची सेवा करू शकत नाही किंवा दैवी विज्ञानाचे आकलन करू शकत नाही. औषधे आणि स्वच्छता सर्व आरोग्य आणि परिपूर्णतेच्या दैवी स्रोताचे स्थान आणि शक्ती यशस्वीरित्या बळकावू शकत नाहीत. जर देवाने माणसाला चांगले आणि वाईट दोन्ही बनवले असेल तर माणूस असाच राहिला पाहिजे. देवाचे कार्य काय सुधारू शकते? पुन्हा, निष्कर्षात एक त्रुटी दिसली पाहिजे. एक देव असण्यासाठी आणि आत्म्याच्या शक्तीचा फायदा घेण्यासाठी तुम्ही देवावर परम प्रेम केले पाहिजे. आपण आध्यात्मिक उपासना करतो, केवळ आपण भौतिक उपासना करणे थांबवतो. आध्यात्मिक श्रद्धा हा ख्रिश्चन धर्माचा आत्मा आहे. पदार्थाच्या माध्यमाने पूजा करणे म्हणजे मूर्तिपूजक. यहुदी आणि इतर विधी हे खऱ्या उपासनेचे प्रकार आणि छाया आहेत. खरे उपासक आत्म्याने आणि सत्याने पित्याची उपासना करतील. माझ्याशिवाय इतर कोणत्याही दैवतांची तू उपासना करू नयेस. निर्गम वीस ते तीन. पहिली आज्ञा ही माझा आवडता मजकूर आहे. हे ख्रिश्चन विज्ञान प्रदर्शित करते. तो देव, आत्मा, मनच्या त्रिमूर्ती सिखाना. हे सूचित करते की मनुष्याला इतर आत्मा किंवा मन नसते, तर देव अनंतकाळचे भले करतो आणि सर्वांचे मन असेल. पहिल्या आज्ञेचा दिव्य तत्व अस्तित्वाच्या विज्ञानास आधार देतो, ज्याद्वारे मनुष्य आरोग्य, पवित्रता आणि अनंतकाळचे जीवन दर्शवितो. एक अनंत देव, चांगला, पुरुष आणि राष्ट्रांना एकत्र करतो, माणसाचे बंधुत्व बनवते, युद्ध संपवते. पवित्र शास्त्रात असे लिहिले आहे, तुझ्या शेजा अर्धविराम हलत यावर स्वतः सारखी प्रीती कर. मूर्तिपूजक आणि ख्रिश्चन मूर्तिपूजा नष्ट करतात, सामाजिक, नागरी, गुन्हेगारी, राजकीय आणि धार्मिक संहितांमध्ये जे काही चुकीचे आहे. लिंग समतुल्य, माणसाला शाप देतात आणि पाप, दु, ख, शिक्षा होऊ किंवा नाश करू शकत नाही असे काहीही सोडत नाही.
मी आता चर्च मॅन्युअलमध्ये दिलेल्या मेरी बेकर एडी कडून तीन दैनंदिन कर्तव्ये वाचू. रोजची प्रार्थना. दररोज प्रार्थना करणे हे या चर्चमधील प्रत्येक सदस्याचे कर्तव्य असेलः तुझे राज्य ये. माझ्यामध्ये दैवी सत्य, जीवन आणि प्रीती यांचे राज्य स्थापित व्हावे आणि माझ्यापासून सर्व पापांवर राज्य करू द्या. आणि तुझे शब्द सर्व मानवजातीचे स्नेह समृद्ध करू आणि त्यांच्यावर राज्य करू दे. हेतू व कृतींचा नियम. The mother चर्चच्या सदस्यांच्या हेतू किंवा कृतीबद्दल वैरभाव किंवा केवळ वैयक्तिक आसक्तीच उत्तेजन देऊ नये. विज्ञानात दैवी प्रेम एकट्याने माणसावर राज्य करते. आणि एक ख्रिश्चन वैज्ञानिक प्रेमात गोड सुविधांना प्रतिबिंबित करते, पापाची निंदा करते, खरा बंधुता, दानशूरपणा आणि क्षमा यामध्ये. या चर्चमधील सदस्यांनी दररोज सर्व प्रकारच्या वाईटापासून वाचलेले भविष्य सांगण्यापासून, न्यायनिवाड्यापासून, निंदा करण्यापासून, समुपदेशनातून, प्रभाव पाडण्यापासून किंवा चुकीच्या मार्गाने प्रभावित होण्यापासून वाचण्यासाठी प्रार्थना करावी. कर्तव्याची सतर्कता. आक्रमक मानसिक सूचनेविरुद्ध दररोज स्वतःचा बचाव करणे, आणि देव, त्याचा नेता आणि मानवजातीबद्दल त्याच्या जबाबदा पूर्णविराम हलत या विसरणे किंवा दुर्लक्ष करणे हे या चर्चमधील प्रत्येक सदस्याचे कर्तव्य असेल. त्याने केलेल्या कृत्यांबरोबरच त्याचा न्याय होईल.